श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात? बरे आहात का? चला तर मग आज आपला व्हिडिओ, आपला ब्लॉग आहे आप्पे बनवायचा, एकदम छान आणि टेस्ट. आणि तरी मी पहिल्या वेळेसच बनवले बरं हे, म्हणजे पहिल्यांदाच बनवले आहे. तर बघूया चला. हे बघा, हे मिश्रण केले आहे मी. ह्याच्यामध्ये वाटीभर रवा, थोडेसे कांदे आणि टमाटर, खायचा सोडा असं टाकून घेतले आणि एकजीव करून घेतले. कांदा पण टाकलेला आहे मी मध्ये. हे बघा, पहिल्याच रोज बनवले आप्पे. आता ह्याला आपण परतून घेऊया छानपैकी. हो का, परतून घेतले मी,
यहाँ से अब आपका जो है एच ओ एफ जो है होगा, मतलब हेड ऑफ फैमिली पिता का नाम या माता का नाम या हस्बैंड का नाम
खूप छान झाले आता. पण हे रव्याचे आहेत,
प्रोसेस हो पाएगा।
म्हणजे हे गडबडीमध्ये ब गडबडीत बनवलेले आहेत.
क्या क्या बोला गया है कि आपको डॉक्यूमेंट्स
तर आपण आणखीन एका दिवशी आपण तांदूळाचे बनवता, डाळी तांदूळाचे. तर आता हे एक घना झालेला आहे. आता हे दुसरी वेळेस दुसरा घना आहे. बघा किती छान आणि मस्तपैकी आहे. तर
तो ये चीज क्या करना है फ्रेंड्स, आप ये
लय दिवसापासून वाटत होतं घ्यावं, करावं, खावं, पण काय नाही जमलं.
करना चाहते हैं। आपको रिसोर्स बताया गया। पहले आपको जो है अपना अपना हेड ऑफ फैमिली को जो है क्या करना है, एड्रेस को मैच करना है। फिर आपको अपना
बघा किती मस्त यायला लागल्यात.
करना होगा। फिर यहाँ पे
यायला लागल्यात का नाही कमेंटमध्ये सांगा बरं. आप्पे छान आल्यात का नाही पहिल्याच रोज.
which they can accept या डिनाई,
खूप दिवसापासून वाटत होतं आप्याचं भांडं घ्यावं, आप्याचं भांडं घ्यावं, आत्ता घेणं झालं.
अपडेट करना चाहते हैं तो आप क्या करना होगा, यहाँ से तो अप्लाई
बघा आता किती मस्त आणि छान आहे. आता हे खूप आवडलं मला, हे काचेचं टोपणामुळं लई भांडं छान आवडलं. पण
करना है। मान लीजिए पिताजी का नाम
बघा छान यायल्यात का नाही, भांडं छान लागलंय का नाही आप्याचं.
आधार कार्ड को भी लॉगिन करना होगा और
आता हे परतून घेते मी छानपैकी.
इजी वे तरीका
कमेंटमध्ये नक्की सांगा बरं आप्पे आल्यात का नाही आले ते.
आप यहाँ देख सकते हैं कि कैसे काम करते हैं। चलिए आप नेक्स्ट करते हैं, करके दिखा ताकि आपको और क्लियर हो जाएगा। जैसे फ्रेंड्स आप
आणि मी लवकरच आता तांदूळाचे पण बनवणार आहे.
जाएगा, मतलब हेड ऑफ फैमिली वाले ऑप्शन पे आप क्लिक करेंगे,
असं एक एक काढून घेते पटपट परतून.
पिताजी का फ्रेंड्स आपको मिला, जैसे कि आप देखेंगे यहाँ पे आप सर्टिफिकेट भी देख करेंगे। हम यहाँ पे जो कर देते हैं, ठीक है ना, नेक्स्ट करेंगे। हम नंबर करेंगे, यहाँ पे उनका नाम से डॉक्यूमेंट्स कर लेता हूँ। यहाँ पे
छान आल्यात का नाही सांगा बरं ताई भाऊ, कमेंटमध्ये नक्की सांगा.
पेमेंट करने के बाद
आणि कोणाकोणाला आवडतात ते पण सांगा.
करता है या अपने जो है सुधार के लिए रिक्वेस्ट डाल दिया है, यहाँ पे सारा नंबर S R N, इसको आपको नोट कर लेना है। और नोट करने के बाद से अब क्या करना है, अपने पिताजी का जो है आधार लॉगिन करना है।
हे थोडं चिटकले खाली, तरी पण खूप छान आलेत, निघाल्यात पूर्णपणे.
जो मैंने आपको अभी प्रोसेस बताया, यहाँ से लॉग आउट कर लीजिएगा और पिताजी का लॉगिन करेगा। पिताजी का लॉगिन करने के बाद अब आपको क्या करना है, नीचे आना है, My head of family request, आपको इस पे क्लिक करना है और यहाँ पे एस आर एन नंबर लिख के एक्सेप्ट पे क्लिक करना है, तब जाके आपका जो है आधार जो है पिताजी का आधार
असं वाटायला की खावंच आता काढून पटपट. आता तडका पण मारून घेते. हे बघा चटणीला हे बनवले शेंगदाण्याच्या ह्याच्या शेंगदाण्यापासून बनवलेले आहे.
और ध्यान देना है, मान
आणि ह्याच्यामध्ये बघा कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि थोडी कोथिंबीर टाकली मी.
आधार में नाम स्पेलिंग तो आप करवाना चाहते हैं वैसा नहीं है, पहले।
आणि छानपैकी अशी चटणी बनवून घेतली शेंगदाण्याची. आता हे काढून घेते बाकीचे. छान झाल्यात आणि वाफ पण छान बसली आहे आणि मस्त फुगल्यात. आणि बघा किती मस्त आता चटणी पण तयार आहे, आप्पे पण तयार आहेत. आता पटपट खाऊन घेऊ. एकदम छान आणि टेस्ट खूप छान झाले आहेत. तरी आपले आप्पे कसे झाले आहेत, छान झाले आहेत का नाही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा आणि गावाकडचे असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. पण कमेंटमध्ये नक्की.